Girgaon च्या शोभायात्रेमध्ये या प्लास्टिक मुक्त अभियान, पर्यावरण हे प्लास्टिक मुक्त करा असा संदेश देणाऱ्या काही महिला आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, तुमच्या माध्यमातून संदेश दिला जातोय की प्लास्टिक मुक्त पर्यावरण करा, काय सांगाल याबद्दल?
प्लास्टिक मुक्त जीवन विद्या तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हा दिव्य संदेश देणारे थोर समाज सुधारक तत्वज्ञ सद्गुरू श्री पै माऊलींचं हे जन्मसिद्ध वर्ष जन्मवर्ष आहे आणि 100 वर्ष झाले त्याच्या जीवन विद्या मिशनचा उपक्रम आहे की प्रत्येक हे प्लास्टिक मुक्त अभियान आणि त्याच्या निमित्ताने आम्ही ब्रीदवाक्य आहे की प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची आणि ह्या ब्रीदवाक्याच्या दृष्टीने आम्ही हे प्लास्टिक मुक्त अभियान, प्लास्टिकचा वापर टाळा आणि कापडी पिशवी वापरा वगैरे हे आम्ही सतत हे करतो. धन्यवाद.
ताई, तुम्ही दरवर्षी या शोभायात्रेमध्ये सहभाग घेता का आणि असंच काही ना काही संदेश देता का लोकांना?
नाही नाही, आमचं हे पहिलंच वर्ष आहे, तिसरं वर्ष, दुसरं वर्ष. मी फर्स्ट टाइम आलेली आहे.
अनुभव कसा आहे? पहिल्यांदा आला आहात, अनुभव कसा?
मी ह्याच्या टीव्हीवर वगैरे बघत असते. शेवटी प्राऊड आहे, मराठ्यांचं शोभायात्रा आहे आणि सगळं ऐश्वर्यात आहे. मस्त, खूप छान आहे, प्रश्नच नाही.
आणि दुसरं काय आहे, हिंदुत्वाला एकत्र करतो म्हणून इतका आनंद हा क्षण आहे. मला वाटतं की सर्वांनी हा क्षण एन्जॉय करायचं, एवढा सुंदर सण आहे आणि सर्वांना एकत्र करतो.
AB9 याचे धन्यवाद मानतो, आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल बोलण्याचे धन्यवाद. आम्ही प्रार्थना
युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेली अनेक वर्ष Girgaon त
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम खंड राहू दे.
प्रत्येक कृती
राष्ट्रहिताची विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची विश्वशांतीची. Thank you.